आम्ही त्यांची तयारी आहे. आणि म्हणून मी सांगायला लागलोय की पंधरा वर्षात मागच्या जो कारखाना चालवायला दिला, फार मोठा घोटाळा आहे. ईडी आपण म्हणतो ईडीकडे द्या, ईडीकडे द्या चौकशीला. हा भ्रष्टाचार जर ईडीकडे दिला तर ईडी सुद्धा वेडी होईल, एवढा मोठा भ्रष्टाचार आहे. काय भ्रष्टाचार आहे? गेल्या पंधरा वर्ष ज्यांनी जवाहर सहकारी साखर कारखान्याला कारखाना चालवायला दिला श्रीराम, त्यावेळेस ह्या दोन कारखान्यांचं मिळून तिसरी संस्था काढली, श्रीराम जवाहर शेतकरी सहकारी साखर उद्योग. आणि त्या करारामध्ये लिहिलं की ही पार्टनरशिप जी संस्था आहे त्यांनी ही सहकारी साखर कारखाना चालवायचा, गाळप करायचं, साखर विकायची आणि आलेला नफा जवाहरला द्यायचा. गेले पंधरा वर्षात तुम्ही मागा सर्वसामान्य सभासदांनी जाऊन की त्या श्रीराम सहकारी साखर कारखान्याचं भागीदारी संस्थेचं ऑडिट झालंय का? गेल्या पंधरा वर्षात ऑडिट झालं.